नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. काय झालं? आ?
आई.
पाय एवढं सुजले पाय. मग इथं कसे काय आले तुम्ही?
मी इथंच आहे.
इथंच राहता? कोणी नातेवाईक नाहीत का बरोबर?
नाही.
एकटेच आले तुम्ही?
आई गो बया, असं.
मुलं आहेत का? मग एकटं कशाला यायचं हो? घर कुठे आहे तुमचं घर?
आमचं गाव लांब आहे तिकडे निरा.
घर घर कुठे आहे?
निरा निरा.
मग आता कुठे राहता तुम्ही?
हे काय?
इथंच राहता?
हे काय?
आम्हाला दिसले नाही एवढ्या दिवसात तुम्ही. आम्ही रोज येतोय.
नाही, इथंच असते मी.
इथंच असता तुम्ही? तुम्हाला आश्रमात यायचं का दवाखान्यामध्ये यायचं? मग इथंच राहायचं? अहो, हे असं त्रास होणार ना तुम्हाला. हे बघा, ही आमची सगळी माणसं आहेत आश्रमातली. आम्ही असं रात्रीच्या वेळेस येतो, आम्ही मदत करत असतो लोकांना. आजी,
ते होतंय.
अहो लघवी केली तुम्ही जागेवरती. हा थांबा. का तुम्हाला?
हा, चालते तर.
अहो पायाला एवढी सूज, चालणार कशी तुम्ही? मंडळी, आत्ता 2:15 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता आपण लोणावळ्याला आलेलो आहोत. आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम निराधार शोधमोहीम आपली आता इथे करतीये. तर हे निराधार आजी आजोबांमध्ये आता आपल्याला ह्या आजी इथे सापडलेल्या आहेत. आणि मग जेवण कुठं करता? कोण देतं तुम्हाला जेवण?
जेवण देते ती.
लोक देतात का?
हा.
आणि मग राहता कुठे?
इथं दुसती.
बाहेरच?
हा.
मुलं वगैरे आहे का?
एक मुलगा आहे. आहे.
बघतो का तुम्हाला?
हा.
मग त्याच्याकडे का नाही राहत तुम्ही?
येत जाते येते.
जातायत.
ही जाते.
बरं बरं. मुलाचा फोन नंबर आहे का तुमच्याकडे?
काठी.
फोन नंबर आहे मुलाचा? मग त्याला माहिती का तुमचा पाय दुखतोय, तुम्हाला उठता येत नाहीये ते?
हा.
त्याला माहिती आहे?
हा.
मग तो काय औषधोपचार नाही करत त्याच्यावर?
दवाखान्यात गेलं का नाही, दवाखान्यात गेलं का नाही म्हणजे आपलं गोळ्या देते ती.
हा. हा.
जा.
गोळ्या देऊन पाठवतात का परत?
हा हा हा.
मग त्या गोळ्यांनी बरं वाटतंय का तुम्हाला?
तेवढ्या पुरतं राहतं या.
हम्म.
तेवढ्या पुरतं राहतं या की परत आणि
पण मग
दुखत नाही, काय नाही. दुखत नाही तर.
मग असं तुम्ही आता बसलाय बघा.
हा.
हा, कोणी नाही आजूबाजूला, अचानक काय त्रास, आता उठता येईना ना तुम्हाला?
उठता येतं की, धरून उठते ना.
बघ, दाखव बरं उठून. एवढी सूज आली पायावरती.
हं? सरकत जाता का? म्हणजे चालता येत नाही, सरकत. बघू बरं कसे जाता तुम्ही. आजी बघू कसे जाता. अशा चालता का तुम्ही घसरत घसरत? अहो तुम्हाला किती त्रास होतोय पुढे सरकताना पण. नको नको पडाल, राहू द्या राहू द्या राहू द्या.
नाही नाही, पडत नाही.
अहो नको नको,
नाही पडत नाही मी.
असं एकटं नाही बसायचं आजी. हं?
नाही, मी नाही, मी सारखी फिरत असते.
अहो पण असं तर वय आहे का तुमचं?
ते अशी फिरत असते.
एवढा पाय सुजलाय. हा उठ
पाय सुचतात माझं, गोळ्या सोडा सोडा.
पड.
तेवढ्या पुरतं राहतंय.
केवढी सूज आहे पायावर, मग त्याच्या मागे काहीतरी तर कारण असणार आहे ना.
हा हा, पण सांगत नाही ते ना.
मग दवाखान्यात दाखवा ना चांगला तुम्ही.
मग मग आता ससनला धावलंय, परत रुबी आहे का नाही तिथं धावलंय, पण सांगत नाही ती की ही आधार बाबा हे तुला आहे असा म्हणून सांगत नाही ती.
हम्म. मग
चव लागली आहे. आताच नाही, मी ते लॉक पडलं होतं का नाही, लॉक होतं का नाही, तेव्हापासून मी इथं आहे.
हा लॉकडाऊन. हा लॉकडाऊन पासून इथंच आहे.
हा हा,
पण मग कसली सवय लागली आहे तुम्हाला?
पैसे मग.
पैसे, लोक पैसे देतात ते घेण्यासाठी तुम्ही इथं राहताय.
हा हा,
अहो आजी, जीव महत्वाचा का पैसा महत्वाचा? तो पुरणार आहे का पैसा तुम्हाला?
पण नाही ना, पण
बसा खाली. मी तुम्हाला म्हणजे असं म्हणत नाही की तुम्ही इथं राहू नका, पण तुम्ही पैशासाठी राहताय बरोबर?
हा,
अहो आता तो पैसा जर तुमच्या आजारपणालाच लागत असेल तर का उपयोगाचं इथं राहून? इथं राहून आजारपण बघा.
दवाखान्यात जाते मी समज.
आता ऐका, तुम्ही दवाखान्यात जाताय बरोबर, पण तुम्ही इथं राहिल्यामुळे तुमचा आजार वाढतोय ना, हे तुमच्या लक्षात का नाही येते?
हा, घरी बी असलं तरी बी होते.
अहो पण मग घरीच राहायचं ना.
घरी घरी फिरायला होत नाही.
बरं ठीक आहे, मी काय म्हणते, घरची लोक काळजी तरी घेतात की नाही?
घरी नाही, पोरगच आहे.
मग तो बघतोय ना, म्हंटला ना तो बघतो म्हणून.
हा हा, जाते येते मी त्याच्याकड. तिथंच आहे आमच्या गावापासून. मी जाते.
कुठं गाव आहे?
मी निरा जेजुरी आहे ना माहिती?
जेजुरीच्या जवळचं.
जेजुरी त्याच्या पलीकडं.
जेजुरी किती लांब आहे आजी.
हा, तिथे जाऊन आली आहे.
पण आता इथं काही बरं वाईट झालं तुम्हाला, काय करणार तुम्ही अर्ध्या रात्री सांगा बरं?
होते खायानं.
खायला पण मिळतं इथं, लोक देतात तुम्हाला आणि वरनं पैसे पण मिळतात, म्हणून इथं राहायचं.
हां हां हां. इथने उठायचं, एसटी त्यांना रेल्वे त्यांना जायचं, तिथने उठायचं, संध्याकाळी झोपाय इथं यायचं.
असं आहे का आता?
हां, रेल्वे त्यांना जाते मी.
बघा, ST स्टँडला जायचं, नंतर परत इकडे येऊन झोपायचं नंतर.
हां, संध्याकाळचे रोज इथं येते का तर माणसं तिथं चांगली नसते ती, पेताडी खाताडी असतात तिथं.
हां. हम्म.
त्यासाठी आपलं इथं यायचं की मालक म्हणलं आपलं इथं म्हातारे इथं आपले कुठे झोपत जा, मग आपल्या इथं झोपायचं येऊन.
हम्म. काय हो आजी, किती अवघड आयुष्य जगताय तुम्ही.
पायाला ही होतं काही नाही.
हा, चांगलं सुखासुखी चांगलं आपल्या घरात राहायचं, झोपडं का असेना लेकराचं, लेकराच्या घरी राहायचं ना आजी.
नाही
शेवटी ते तुम्हाला उपयोगी पडणार आहे का जग पडणार आहे सांगा तुम्ही मला.
नाही ना, आहे ना, बरोबर आहे.
हं?
लोकच उपयोगी पडेल पण नाही ना.
मग आणि बघतोय ना लेक तुम्हाला, मग कशाला आजी सांगा बरं. हं? असं नसतं हो. आजकाल एवढं हृदय सुद्धा बदललं जातं, किडनी बदलली जाते, हा सगळं व्यवस्थित होतं, मग तुम्हाला हे होणार नाही का नीट सांगा बरं.
समजा समजा मी करून बसले, दवाखाना त्याला समज केलंय.
एकदा प्रयत्न करायचा का अजून एकदा आपण?
पण आता नाही कुठं.
हा, अजून एकदा दाखवू का दवाखान्यामध्ये तुम्हाला घेऊन जाऊ का?
मी सरकारी दवाखान्यात जाऊन येते.
कसं जाणार तुम्ही? हात केला की लोक नेऊन सोडतात नाही का?
नाही नाही, मी गाडीने जाते, रेल्वेने.
मग
हाय आपल्या नशिबात ना तवर बस राहायचं.
कशाला पाहिजे नशिबाला दोष सांगा तुम्ही मला.
नाही
नशिबाला दोष कशाला पाहिजे?
नाही.
अहो असं नसतं, नशिबावर सोडून नाही चालत सगळ्या गोष्टी.
हां, पण इथं कुणी काय तसं नाही तिकडं.
अहो आजी वेळ सांगून येते का? हा, हे बघा, स्त्री आहे का कुठेतरी सुरक्षित आहे का सांगा तुम्ही मला.
हाय
स्त्री सुरक्षित आहे का? वयस्कर असू दे नाहीतर मग तरुण असू दे, तुम्ही असं झोपताय मग आता तुम्हीच विचार करा, तुम्ही तर मोठे आहे माझ्यापेक्षा. हं? आहे की नाही सांगा तुम्ही मला. अहो माणसाचं काही मिळालं नाही तरी सुद्धा मर्डर करून जातात लोक, बरोबर आहे की नाही?
हाय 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 हाय, बरोबर आहे.
त्या तुमच्याकडे पैसा नाही मिळाला, सोनं नाणं नाही मिळालं म्हणून सुद्धा तुम्हाला मारून जीव घेऊन जाणारी माणसं आहेत.
हाय नाही, हाय ते नाही, हाय हाय ते
काय कराल तुम्ही उद्या सांगा? मग असं काय कोणी केलं रात्री अपरात्री करू नये, तो भाग वेगळा आहे.
नाही
केलं तर तुम्ही कोणाला हाक मारणार सांगा? मुलाला कळेल का तरी आपल्या आईला काय झालंय ते?
नाही नाही ना, नाही.
तो काळजीच करत बसणार. त्याला काय वाटेल, आई गेली लोणावळ्याला, तिथं असती तिथंच असेल आता सुखरूप, बरोबर आहे का नाही? नका अशी जीवाला काळजी लावू त्याच्या. आणि मुलगा चांगला आहे ना तुमचा, जाऊ द्या ना, ते आजारपणातच जाणार आहे ते, कशाला पाहिजे आपल्याला तसा पैसा सांगा बरं. इथं राहून तुम्ही आता काय होणार सांगा. चलू का मग आम्ही? उद्या दवाखान्यात जा सकाळी.
हा हा हा.
हा, आणि आता मग उद्या रात्री आम्ही परत येतोय.
इथंच असते मी, इथंच.
उद्या तुम्हाला नाही दवाखान्यात नेणं झालं तर मला सांगा, मी बघते काय करायचं ते. उद्या सकाळी सकाळी, उद्या रात्री 2-12 नंतर आम्ही येतो जरा.
नाही. हा, नाही, इथंच आहे.
हा, 12 नंतर आम्ही येतो उद्या. हा, म्हणजे आजीने हात केला तर त्यांना वाटलं की आपण पत्ता विचारतोय आणि म्हणून त्यांनी सांगितलं की वॉचमॅनना विचारा, पण तसं काही नव्हतं.
हा हा, वॉचमॅनला
मला काय वाटलं की आजींना पायाला खूपच सूज आली आहे आणि बघूयात त्यांना काही मदतीची आवश्यकता आहे का, म्हणून आम्ही थांबलो.
नाही नाही नाही.
तर आजी तर म्हणतायत की मला इथं सवय लागली, बरोबर ना? तुम्हाला पैसे कमवायची सवय लागली ना, इथे लोक पैसे देतात ह्यांना, त्यामुळे त्यांना घरी पण जायचं नाही आणि त्यांचा मुलगा सांभाळतोय व्यवस्थित, तरी सुद्धा त्या इथे राहणं पसंत करतात.
हा, आहे.
आता ही कोणती सवय म्हणावी सांगा मला?
लोक लोक होतं का नाही तोपासून इथं आहे.
हा, हो का? तेव्हापासनं म्हणजे झाली की आता 3-4 वर्ष. आणि मग तो कमवलेला पैसा कुठं असतो?
सकाळी
तुम्ही हा
खाती दवाखाना,
दवाखान्याला तर काय पैसा लागत नाही.
खाजगी खाजगी दवाखान्यात जाते.
जाता का?
हा, खाजगी.
खाजगी खाजगी दवाखान्यात जाते का?
बघा, खाजगी दवाखान्यात जाता. वाटत तर नाही आता तुम्ही बघून.
ए
मला गोळ्या दाखवा, आणा बरं ती पिशवी, बघू खरंच गोळ्या
ए, कुठे गेला आहे? इकडे इकडे ती पिशवी आण तेवढी पिशवी. हा,
आणा बरं. तो पैसा तुम्ही खाजगी दवाखान्यात घालवताय, म्हणजे रस्त्यावर राहायचं, लोकांकडनं पैसे घ्यायचे
गोळ्या इथे. हा,
खाजगी दवाखान्यात.
आणि खाजगी दवाखान्यात खर्च करायचा. बघू दाखवा गोळ्या कोणत्या आहेत.
थांब थांब, तेवढं.
या पेन किलर गोळ्या आहेत.
हा हा.
हा, फक्त दुखणं कमी होतं. आता पुढं बोला, दाखवा अजून गोळ्या. तुम्ही जाता ना खाजगी दवाखान्यामध्ये आजी?
नाही, तेवढं तेवढं तेवढंच आहे ते मेहंदी.
तुम्हाला मी विचारलं दवाखान्यात यायचं का, तुम्ही नाही म्हटलं खुशाल. हा, लोक तुम्हाला मदत करायला येतात तर तुम्हाला ती पण नकोय. काय हो आजी, काय हे? हा, कसं हो तुम्ही लोक जगता? आम्हाला खरंच कमाल वाटते या गोष्टींची हो. हा, आपलं घर दार लेकरं बाळ सोडून तुम्ही बिंदास असं रस्त्यावर राहता, खरंच कमाल आहे का नाही सांगा बरं? अहो, एक वेळ मूलबाळ नसतं तर गोष्ट वेगळी होती, तुम्हाला तर लेकरू आहे सुद्धा एक छान. हं? मोठा मुलगा आहे ना तुमचा, काय करतो तो काम?
शेत हे आपलं बिगारी काम.
बिगारी काम करतो. चांगली मजुरी मिळते की बिगारी कामाला सुद्धा.
हा हा.
एका आईला तर तो आरामात पोसू शकतो, तो काय तुमच्या पैशावर अवलंबून
हो, आता मग.
ये ना.
नाहीये. हा, मग का नाही राहत त्याच्याजवळ? हा आजी, मग का नाही राहत त्याच्याजवळ तुम्ही?
नाही रे, सवय लागली बा मॅडम.
सवय कोणती?
इकडं.
इथं याची पैशाची सवय.
हा हा. हा, खाया खाणं पिणं भेट.
मस्तपैकी खाणं पिणं चांगलं चवदार आणि वरनं पैसा पण मिळतोय.
हा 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 हा.
हा, लोकांची सहानुभूती पण मिळते, बरोबर आहे का नाही? आणि हे दुखणं आहे तसं ते जागेवरती. काय आजी,
ते कुठे गेलं ते?
बरं आहे बाबा, चला, खरंच धन्य आहे.